रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे हे चार लोक जिवंत असून मेल्यासारखे असतात अशा विषयाचा आजचा भाग सादर करीत आहे. मनाचे कान करून ऐका. आजचं जे सुभाषित आहे या विषयावरचं, तर सुभाषितम, चांगलं बोललेलं. सुभाषित किती दर्जेदार आहे, किती महत्त्वाचं आहे आणि किती छान मुद्दे असतात, प्रेरणादायक उद्बोधक असे मुद्दे असतात. त्या संदर्भामध्ये संस्कृतमध्ये एक दोन श्लोक फार महत्त्वाचे आहेत. तसे 10-15 श्लोक आहेत, पण दोन श्लोक सांगणं महत्त्वाचं आहे. संस्कृतकार म्हणतात, भाषा सुमुख्या मधुरा. अनेक भाषा आहेत, पण मधुरा भाषा, सगळ्या भाषेमध्ये मधुर असणारी अशी भाषा, दिव्या गीर्वाण भारते. दिव्य म्हणजे देवांची भाषा आणि भारती म्हणजे भारताची भाषा. ही काय अमेरिकेतून आलेली नाही Sanskrit भाषा. दिव्या गीर्वाण भारते तत्रापि काव्यम मधुरम. आणि त्या भाषेमध्ये सगळ्या आणखीन मधुर काय, तर काव्यम, काव्य मधुर आहे तिच्यात. आणि तत्रापीच सुभाषितम, आणि त्या काव्यामध्ये सुद्धा सुभाषित जे आहेत आहे ते जास्त मधुर असतात. आणि असाच एक दुसरा श्लोक आहे, किती मधुर असतात, तर त्यांनी सांगितलं आहे, द्राक्षा शर्कराश्मतांगतः. म्हणजे भाषा ही जी आहे ना, तर त्या भाषेचं माधुर्य जेव्हा कलियुगामध्ये निर्माण झालं तर ते किती निर्माण झालं, किती गोडी आहे, तर द्राक्षा म्लानमुखी जाता असं सुभाषितकार म्हणतो. काव्यरस जेव्हा निर्माण झाला आणि काव्य निर्माण झालं ना, तर द्राक्षाचे घड असे पूर्वी असायचे, डोकं वर काढून फार त्यांना अभिमान असायचा, आमच्यासारखा रस कशातच नाही आहे आणि आम्ही म्हणजे रसज्ञ, सर्वश्रेष्ठ रस आहे. पण जेव्हा भाषातला हा काव्यरस म्हणजे सुभाषित रस तयार झाला, तेव्हा ते असे वर अभिमानाने असणारे घड असे म्लानमुखी जाता, त्यांनी मानच खाली घातल्या त्या घडांनी. द्राक्षाम्लानमुखी जाता शर्करा चाश्मतांगता. आणि साखरेला फार अभिमान होता, मी फार गोड आहे, माझ्यासारखी गोडी कशात नाही. तीसुद्धा हा रस तयार झाल्यानंतर सुभाषिताचा त्याचा तर दगडच झाला, त्याला आपण खडी साखर वगैरे म्हणतो ना, गोठली आपोआप, नकोच म्हणले आपला रस, तिथं दगड बनले तिचे. आणि <laughs> पुढे सुभाषितकार म्हणतात भाषा, आणि मग हे अमृत जे होतं ना, हा भाषासु स्वादासुधा, भाषामध्ये स्वाद असणारा, तर ती सुधा, सुधा म्हणजे अमृत, अमृतम दिवंगतः, अमृत तर ते धुमाट पळालं की थेट स्वर्गात गेलं. या आपल्या इथं स्वतः मृत्यूलोकात काय खरं नाही, आपलं कोणी विचारणार नाही. अशा प्रकारचं सुभाषित रसास्वादात सुधा दिवंगतः असं सुभाषितकाराने म्हटलेलं आहे. असंच एक सुंदर आणि मार्मिक प्रबोधनकार असणारं सुभाषित ऐका. हे चार लोक जिवंत असून मेल्यासारखे असतात. किती चपखल पद्धतीने सुभाषितकाराने मांडलेलं आहे सुभाषित. रोगी चिरप्रवासी परान्न भोजी परावशशायी यज्जीवती तन्मरणम यन्मरणम सोस्य विश्रामः. हे चार लोक कोणते जिवंत असून मेल्यासारखे असतात? रोगी, त्याला असं वाटतं हे रोगाने पार पाछाडलं, मेलं तरी बरं होईल, आणि सतत तो दुःखी असतो, जिवंत असून मेल्यासारखा असतो. मरण येत नाही म्हणून तो मरत नाही, बाकी त्याची इच्छा मरणाची असते. हा एक जिवंत असून मेल्यासारखा असतो रोगी. दुसरा चिरप्रवासी, रोज प्रवास, इथून मुंबईला भेटीला जायचं आणि सर्व्हिस करून पुन्हा 3-4च्या गाडीने पुन्हा रोज यायचं, गाडी तिथं स्टेशनला लावायची पुण्याच्या, आणि पुन्हा घरी दिवस 10 वाजता जायचं. आणि रविवारीच फक्त त्या मुलाबाळांना ते बाप दिसायचा. मग ते मुलं विचारतात, आई हा कोण आला आहे हा पाहुणा? त्या मुलांनासुद्धा आई बाप कळत नाही. सतत प्रवास हो, चिरप्रवासी म्हणजे नेहमी प्रवास करणारा हा एक जिवंत असून मेल्यासारखा असतो. परान्न भोजी, दुसऱ्याचं अन्न खाणारा जो असतो तो एक जिवंत असून मेल्यासारखा असतो. मोठी कथा आहे महाभारतामध्ये की जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं आणि दुःशासनाने तिला ओढून सभेमध्ये आणलं, तेव्हा तिला हे मोठे मोठे बसले होते, तिचे पती पाच पती रथी महारथी होते, इकडे द्रोणाचार्य होते, इकडे पितामह भीष्माचार्य होते. हे सगळे असताना ती अशी बघायला लागली, पतीने मानाखाली घातल्या होत्या. मग तिला आधार होता तो भीष्माचार्यांचा, कारण तो निर्वाद मनुष्य होता, म्हणजे अजातशत्रू ज्याला म्हणतात असा भीष्माचार्य. आणि ब्रह्मचर्य वगैरे सगळ्याचा दबाव त्याच्यावर असायचा. म्हणून तिने भीष्माचार्यांकडे असं तोंड केलं, अहो भीष्म किम पश्यसी, अहो काय पाहताय, एका अबलेची आबरू इथं जाते आहे, तुम्ही हस्तक्षेप करा, यांना थांबवा. तर त्यांनी काय सांगितलं माहिती आहे? अर्थस्य पुरुषो दासः अर्थ हा न कस्यचित दासः. मनुष्य हा पैशाचा दास असतो आणि आम्ही अन्न खाल्लं या दुर्योधनाचं, तेव्हा परान्न भोजी यांचं अन्न खाल्ल्यामुळे आम्ही मिंदे झालेलो आहोत, आम्ही तुला नाही वाचू शकत. हे मग पितामह भीष्माचार्यांची भाषा त्या सभेतली आहे. तेव्हा सुभाषितकार म्हणतो, परान्न भोजी जे असतात ना, दुसऱ्याचं अन्न खाऊन जगणारे किंवा पगार घेणारे, हे एक मेल्यासारखेच असतात, ते त्यांच्याप्रमाणे चालतात. आणि दुसऱ्याच्या घरी जावई म्हणून राहणारे, पर साथ म्हणजे परनिवास राहणारे, हे एक मेल्यासारखे असतात. जावाई असं सांगितलं बस बसतं, बायकोसुद्धा ऐकावं लागतं, कारण तो सासऱ्याच्या घरी असतो. जावईसारखे दुसऱ्याच्या घरी राहून दुसऱ्याचा खाणारा असा जो असतो एक वर्ग, असे हे लोक जिवंत असून मेल्यासारखे असतात. सुभाषितकार पुढे असं म्हणतात, यज्जीवती तन्मरणम, अशा चार प्रकारने जे जगतात ते जिवंत असून मेल्यासारखे असतात. आणि यन मरणम सो अस्य विश्रामा, तर त्यांचं मरण हाच त्यांचा खरा विश्राम आहे. त्यांना खरं सुख खरं विश्रांती मिळते ना, मेल्यानंतरच खरा विश्रांती मिळते. अशा प्रकारचं जीवन जगणं म्हणजे त्यातला मनुष्य जन्मातला जो आनंद आहे तो जवळजवळ गमावलेला असतो. नवे नवे जिवंत असून हे चार लोक मेल्यासारखे असतात असं सुभाषितकाराला म्हणायचं आहे. तेव्हा या चार गोष्टी शक्यतो स्वाभिमानी माणसाने टाळाव्यात आणि आपलं जीवन आनंदमय मंगलमय कसं राहील अशा प्रकारचं जगावं. आपल्या कष्टाची अर्धिक असताना पण ती गोड लागते आणि तसं जगणं जास्त सार्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ मित्रांना टाका, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.